नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट, महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 8500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, सर्व तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती बनवून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. जालना या ठिकाणी 75 क्विंटल अवकाळी 8000 ते 8500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजारभाव. सरासरी दर 80 ते 85 रुपयापर्यंत जालना या ठिकाणचा आजचा तुरीचा बाजारभावाचे अपडेट आहे. पैठण तूर मार्केट 105 क्विंटल अवकाळी 6000 ते 7050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पैठण तूर मार्केट सरासरी दर 60 ते 70.5 रुपयापर्यंतचा पैठणचा आजचा तुरीचा बाजारभावाचे अपडेट. मुरुम गज्जर जातीची तूर 306 क्विंटल अवकाळी 6400 ते 7401 रुपये प्रति क्विंटलचा मुरुम या ठिकाणचा आजचा तुरीचा अपडेट रेट. सरासरी दर 64 ते 74.1 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. सोलापूर लाल तूर 304 क्विंटल अवकाळी 6200 ते 7350 रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोलापूरचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये अजून मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. लातूर लाल तूर जे आहे 1795 क्विंटल अवकाळी 6600 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा लातूरचा आजचा तुरीचा दर 66 ते 75 रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट रेट लातूर या ठिकाणी. अकोला लाल तूर 331 क्विंटल अवकाळी 6155 ते 7070 रुपये प्रति क्विंटलचा अकोला या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. सरासरी दर 61 ते 70.70 रुपयापर्यंतचा अकोलाचा तूर मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाचे ठिकाणी अमरावती लाल तूर 495 क्विंटल अवकाळी 6500 ते 7050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे 6800 रुपयापर्यंतचा अमरावतीचा आजचा तूर बाजाराची अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी चिखली लाल तूर 95 क्विंटल अवकाळी 5900 ते 7324 रुपये प्रति क्विंटलचा चिखली या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, निलंगा लाल तूर 180 क्विंटल अवकाळी 6900 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. निलंगा तूर मार्केट सरासरी दर 69 ते 71 रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा औरत शहाजानी लाल तूर 105 क्विंटल अवकाळी 6400 ते 7350 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. औरत शहाजानी तूर मार्केट सरासरी दर 64 ते 73.5 रुपयापर्यंतचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रात तुळजापूर 139 क्विंटल अवकाळी 6700 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा तुळजापूरचा आजचा तुरीचा बाजारभाव. सरासरी दर 67 ते 72 रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. इतर महत्त्वाच्या ठिकाणी दुधनी मार्केटमध्ये बाजारभाव जो आहे तेजीत आपल्याला पाहायला मिळतो. दुधनीमध्ये 1049 क्विंटल अवकाळी 5500 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जामखेडमध्ये 225 क्विंटल अवकाळी 6500 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर 6800 रुपये जामखेडचा पांढऱ्या तुरीचा दर आपल्याला पाहायला मिळतो. इतर महत्त्वाच्या ठिकाणी करमाळा पांढरी तूर 574 क्विंटल वकाले 6600 ते 7425 रुपये प्रति क्विंटलचा करमाळा या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. सरासरी दर 66 ते 75 रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केट रेट. तुळजापूर पांढरी तूर 129 क्विंटल वकाले 6700 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा तुरीचा बाजाराची अपडेट. सरासरी दर 67 ते 72 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.